हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, मी comedy जोक सांगणार आहे. एकदा बंड्या हेलिकॉप्टर उडवायला शिकत होता. पाचशे फुटावर उडता उडता हेलिकॉप्टर अचानक खाली पडलं. प्रशिक्षकानं विचारलं, काय झालं? बंड्या, काही नाही, वरती गेल्यावर मला थंडी वाजायला लागली म्हणून मी पंखा बंद केला. तेव्हा देव असल्याचं फिलिंग यायचं. पूर्वी दुकानात लिहिलेलं असायचं, ग्राहक देवता आहे. आत्ता लिहिलेलं यायचं, तुमच्यावर कॅमेऱ्याची नजर आहे. आत्ता चोर असल्याचं फिलिंग येत आहे. रिश्ता वही सोच नहीं. बायकोत आणि सूर्यात काय साम्य आहे? कितीही प्रयत्न केला तरी आपण या दोघांकडे रागाने एकटक पाहूच शकत नाही. एका बायकोचं आपल्या नवऱ्यासाठी स्टेटस, माझा तुमच्यावर खूप विश्वास आहे, पण लक्षात ठेवा, माझा विश्वास आणि तुमची हाडे एकदाच मोडतील. स्त्री कितीही शिकलेला असू द्या, एकदा बायको बोलली की तुम्हाला काही कळत नाही, विषय संपला, सगळी डिग्री पाण्यात. बायको, लग्नाच्या आधी तू मला देवासारखा मानायचास. नवरा, हो गं, पण तेव्हाच कळलं तेव्हाच कळलं नव्हतं की देवसुद्धा रोज चिडतो. बायको, काय हो, तुम्ही किमान दिवाळीच्या दिवशी तरी पिणार नाही म्हणून वचन दिलं होतं आम्हाला सकाळी. बेवडा, हो बरोबर आहे, पण मी तर काय करणार, रॉकेट उडवायला बाटलीच नव्हती. जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक ज्यांना पगार असतो पंधरा हजार, पण ते राहतात अंबानीसारखे, आणि दुसरे ज्यांचा पगार एक लाखाच्या घरात असतो, पण ते चहासुद्धा उधारीवर पितात. बायको, मी तुमच्यासाठी किती राबते हे तुम्हाला माहीत तरी आहे का? लग्नानंतर माझे हात छोटे होत झालेत. मन्या, ते कसं काय? ते मापून बघितलंस का? बायको, व्यायाम करताना अगोदर मी हाताने पायाचा अंगठा पकडू शकत होते. लग्न होऊन एवढी वर्ष झाली, आता बघितलं तर हात फक्त गुडघ्यापर्यंतच पोचलेला.
<laughs> No, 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 no. <laughs>
ऐतिहासिक सिरियल बघताना मी एवढा भारावून जातो ना, मध्येच बायकोला विचारतो, राणीसाहेब, आमची तलवार कुठे आहे? किचनमधून आवाज येतो, महाराज, तलवार नाही आहे, तो चाकू घ्या आणि ही भाजी चिरा. इंग्लिश शिक्षिका, सांगा पोरांनो, A E I O U याचा शोध कोणी लावला? सगळा वर्ग शांत. तेवढ्यात लास्ट बेंचवर बसलेला आव्या शेंबूड पुसत म्हणाला, बाई, गोलमालमधल्या तुषार कपूरनी. बाईंनी पळून पळून हाणला. सगळ्यात जास्त पश्चाताप तेव्हा होतो जेव्हा आपल्याला कळते की मोबाईल चार्जिंगला लावला होता, पण बटन बंदच राहिले होते. गुन्हेगार, जजसाहेब, मी दारू पिली नव्हती. तर पीत होतो. जज, मग असं करू, तुझी शिक्षा एक महिन्यावरून तीस दिवस करू. नवरा बायको बोलत बसलेले असतात. बायको, अहो मला सांगा, जेवण कसं झालंय? नवरा, अगं काय गं, तू पण ना, भांडणासाठी कारणच शोधत असतेस. भक्त, हे प्रभू, सगळे त्रास माझ्याच नशिबी का? भगवंत, तिथं जमत नसेल तर सांग, वरती घेतो कोविड स्कीममध्ये. भक्त, नको देवा, इथं सगळं ठीक आहे.
<laughs> No, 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 no.
नवरा, आज घरात इतकी शांतता का? बायको, कारण मी रागावले. नवरा, वाह, म्हणजे स्वर्गाचं दार उघडलंय, पण आत जायला भीती वाटते. खरं आहे का मुला मुलींनो, काही मुलीकडे अशी एक मैत्रीण असते जी तिला सांगत राहते की कोणता मुलगा तिच्यावर लाईन मारतो. तर मंडळी, तुम्हाला माझे comedy jokes आवडले असतील तर कमेंट करून सांगा. व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.